ज्या सेमीमध्ये आठ गाड्या आणि आठ गाड्यात लढत चालू आहे.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती निमित्त आयोजित केला खरसुंडीकरांचं भव्य दिव्य मैदान.
आणि सुंदर अशा आठ गाड्या पळत आहेत आणि आठ गाड्यात काटा किर्र अशी लढत आहे.
कोण होतोय फायनलचा मानकरी? लढत चालू आहे. लखन अलीकडे दोघात लढत लढत लढत.
आणि शेवटच्या क्षणाला लखनना बाजी मारली.
बाजी मारली.
वळवा दुसरा सेमी वळवा.
सेमी फायनल एक चा निकाल निकाल आणि निकाल. सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये तास क्रमांक सहा वर नोंदली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न एक तुई निरंकार शिवशंभो दूध डेअरी फार्म इस्लामपूर साखराळे ही गाडी
सुटला आणि दोन मध्ये काटा किर्रसी लढत चालू आहे.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती निमित्त आयोजित केलं खरसुंडीकरांचं एक भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातले सेमी दोन पळतोय.
दोन मध्ये लढत चालू आहे. पलीकडे राजा पळतोय, अलीकडे हरण्या पळतोय.
अतिशय सुंदर आणि राजाचं निर्विवाद वर्चस्व.
काल गाजवला.
अजून गाळवा गाजवायची.
तो मी नाही
सेमी फायनल दोन चा निकाल निकाल आणि निकाल. तास क्रमांक सहा वर नोंदली गाडी खंडोबावरून दत्तो कोंडीबा चव्हाण इटकी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी.
सुटला आणि तीन मध्ये पुन्हा एकदा पावसात धुरळा उडायला लागलाय.
कोण कुठनं आणि कसा पोहतोय बघा. लढत चालू आहे. सात गाड्या पळतायत. सात गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र?
सुंदर अशा गाड्या पळतात. अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर आणि भैयाचं निर्विवाद वर्चस्व. शुठर आणि
द्या परत सांगा.
बबलू दादा
क्रमांक सेमी तीन चा निकाल निकाल आणि निकाल. तास क्रमांक सात वर नोंदली गाडी नाईक बाबा गरवा पेठ सकल निलेश भैया आणि
सुटला.
अतिशय सुंदर आणि
भैयाचे ड्रायव्हिंग
परत एकदा भैया
सुमित.
बादशाह आणि
सेमी फायनल चारचा निकाल निकाल आणि निकाल. सेमी फायनल चारचा निकाल. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग
राजा श्री छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं खरसुंडीकरांचं मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल पाच पळतोय.
कोण होतोय या ठिकाणी पाच मध्ये फायनलला पात्र?
सुंदर अशा गाड्या पाहताय, सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत आहे.
पलीकडे टायगर पळतोय, तिकडे सुंदर अशी गाडी पळते, दोघात लढत आणि मारली बाजी.
लढत झाली.
एक नवीन चेहरा मिळाला का? आणि शंभर
श्री नागोबा प्रसन्न विक्रम सरगरांना ससा फॅन्स क्लब विरकरवाडी ही गाडी फायनलला पात्र आणि क्वार्टर फायनल. सात आणि पाच आणि तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न रतेश मैदानातला सेमी फायनल सहा सुटला.
आणि सहा मध्ये उभ्या पावसात धुरळा उडतोय. धुरळा असा तसा नाही, धुरळा या ठिकाणी गुलालासाठी उडतोय. कोण होता या ठिकाणी फायनलला पात्र? पलीकडे मैबे आणि जलवाय, अलीकडे पिस्टन आहे, परंतु पुन्हा एकदा बाजी मारली भैया वाटेगावचा.
भैया.
आहे तुळजाभवानी प्रसन्न सागर शेठ मोरे, अक्षय शेठ मोरे दिघंची या गाडीची फायनल गाडी पाच झाली आणि क्वार्टर फायनल गाडी पाच झाली. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न यश बापूशेठ आंबेकर वडकी पुणे ही गाडी क्वार्टर फायनल गाडी पास झाली. दोन्ही बैलगाडी
निमित्त आयोजित केलेलं खरसुंडीकरांचं मैदान आणि या मैदानातला शेवटचा सेमी सात पळतोय.
शेवटचा या ठिकाणी मान कुणाच्या नसीबी? कोण होतोय फायनलला पात्र? आठ जणात लढा चालू आहे, परंतु एकच या ठिकाणी फायनलला पात्र होणार आहे. तो मान कुणाच्या नसीबी मिळतोय, मिळणार का? आणि पलीकडे शंभूला मिळाला का? पुन्हा एकदा एक नवीन चेहरा मिळाला का? बबलू बाया
अरे बबलू.
सेमी फायनल सातचा निकाल निकाल आणि निकाल
काय झाले?
लागले परत बघायला.
सुमित तात्या
सेमी फायनल सात तास क्रमांक सहा वर नोंदली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कुमारी सानिया विठ्ठल वाघमोडे उपसरपंच.
शाह महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं खरसुंडीकरांचं मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. सुंदर अशा गाड्या पदारी एक गाडी बाजली, इकडे सहा गाड्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत आहे. कोण होतो आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी?
अलीकडे राजा पलीकडे बादशाह दोघात
अतिशय सुंदर आणि चटणी भाकरीचा सुट्टी मेकर वैभव कदम विटेकर.
बादशाह लढत झाली दोघात.
अलीकडे पळाला राणा आणि राजा, पलीकडे पळाला बादशाह आणि गुरु, पण शेवटच्या क्षणाला बाजी.
कुणी मारली? दोन नऊ चर्चित जॉकी अलीकडं जीवाच्या.